दोन दिवसात चाळीस विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजू पाटील यांच्या हस्ते संपन्न. गेल्या दोन दिवसापासून कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भूमिपूजनाचे कार्यक्रम सुरू आहेत. त्यामध्ये ठाणे जिल्हा परिषद, नवी मुंबई महापालिका, ठाणे महापालिका आणि डोंबिवली महापालिका अशा चार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विविध लेखाशीर्षाखाली विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. जवळपास सव्वीस कोटी पन्नास लाख रुपये खर्चाची कामे मंजूर झाली आहेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या कामांचे भूमिपूजन सुरू केले आहे. आतापर्यंत चाळीस पेक्षा जास्त विकास कामांचे भूमिपूजन झाले असल्याची माहिती मनसे आमदार राजू पाटील यांनी आज तेरा मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास दिली आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन दरम्यान मनसे आमदार राजू पाटील यांनी हे विधान केले आहे.
गेल्या दोन दिवसापासून मी मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी विकास कामांचं उद्घाटन करत आहे. खरं तर हा कल्याण ग्रामीण मतदारसंघ आहे, याच्यात ठाणे जिल्हा परिषद, नवी मुंबईत आता काही गावं गेली आमची चौदा गावं, ती ठाणे महानगरपालिका आणि के डी एम सी अशा चार स्थानिक स्वराज्य संस्था येत आहेत. त्यामुळे इथे विविध हेडखाली विविध योजनांखाली जी कामं आलेली आहेत, जवळजवळ मला साडेसव्वीस कोटीचा निधी आता मंजूर झालेला आहे, ज्याची वर्क ऑर्डर मला आता चार पाच दिवसापूर्वी झाली, त्याची कामं चालू आहेत. आचारसंहिता लागायच्या पहिलं या सर्व कामांचं उद्घाटन व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी कुठली कामं रखडायला नको, यासाठी सलग तीन दिवस आम्ही सकाळ आणि संध्याकाळच्या सत्रात ही कामं घेतलेली आहेत. आतापर्यंत जवळजवळ चाळीस पन्नास कामांची उद्घाटन झालेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.